तुम्हाला ही झणझणीत आणि गावरान मुंडी बनवायची आहे का? पण त्याच्यावरती कट कसा आणायचा, त्याचे वाटण कुठले, ती कशी शिजवायची, चला तर मग आज आपण ते सोप्या पद्धतीत Radhika's kitchenमध्ये पाहूया. तर नमस्कार सर्वांना, Radhika's kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तसंच जर Radhika's kitchenचे तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आता कुकर तापला आहे. आता आपण त्याच्यामध्ये तेल घालून घेऊ. आता ह्याच्यामध्येच आपण मीठ घालून घेऊ आणि आता ह्याच्यामध्ये हळद. आता गॅस आपण कमी करून घेऊ आणि हळद सगळी व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता ह्याच्यामध्ये आपण जी तयार करून मुंडी घेतली होती ती टाकून घ्यायची. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता पहा सगळं मिक्स करून झालं आहे आणि मी इथे मीडियम फ्लेम ठेवले आहे. आता इथे आपल्याला दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. फ्लेम अगदी मीडियमच ठेवायची आहे. आता पहा दोन ते तीन मिनिटांनी ह्याचं याला पाणी सुटलं आहे. आणखीन थोडं आपण मिक्स करून घेऊ. पहा मिक्स करून झालं आहे. आणखीन एकदा आपण असंच दोन ते तीन मिनिटांसाठी सेम प्रोसेस सेम झाकण घेऊन ठेवणार आहे. पण आता ह्याच्यावरती मी काहीतरी वजन ठेवणार आहे थोडं, ह्याच्यातली वाफ बाहेर येते म्हणून. पहा इथे आता दोन ते तीन मिनटं झाले आहे. आवाज येत असेल, ह्याचं ह्याला पाणी सुटलं आहे. आता अजून एकदा आपण मिक्स करून घेऊ हे. आता हे मिक्स करून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये पाणी घालून घेऊ. मी इथे गरम पाणी केलं आहे, तुम्ही सेम गरमच पाणी वापरायचं आहे.
आता फ्लेम थोडी वाढवायची. आता इथे कुकरला झाकण लावून घ्यायचं आणि मीडियम फ्लेमला इथे मी सात शिट्ट्या करून घेणार आहे. आणि आता पहा इथे मी गॅस ऑफ करून घेतला आहे. आता कुकर थंड करून घ्यायचा. आणि आता पहा कुकर आपला थंड झालेला आहे. पहा किती मऊ शिजले आहे मुंडी आपली. पहा खूपच छान शिजले आहे. चला तर मग ह्या ठिकाणी फोडणीचं साहित्य बघूया. खोबरे, कांदा, टोमॅटो, लसूण, कोथिंबीर हे आता आपण सगळं भाजून पुन्हा त्याचं वाटण करून घेणार आहे. आता आपण खडे मसाले ह्याच्यामध्ये पाहूया. आता आपण खडे मसालेमध्ये घेतला आहे चक्रीफूल, जावित्री, जिरे, तमालपत्री, वेलची, मसाला वेलची, दगडी फूल आणि दालचिनी, काळी मिरी, लवंग, तीळ, खसखस, हळद, मीठ आणि घरचा लाल तिखट मसाला. आता इथे आपण हे खडे मसाले थोडे भाजून घ्यायचे, अगदीच एक ते दीड मिनिट, जास्त नाही. जिरे आपली थोडी जास्त करपून जाईल हलक्याच हाताने. आणि आता इथे आपण खसखस आणि तीळ हेही अगदी एक ते दीड मिनिटच फक्त परतवून घ्यायचे आहे भाजून. हे कंटिन्यू हलवत राहायचं, नाही तर उठतात वरती.
आता इथे पहा आपण पहिले खोबरं भाजून घ्यायचं दोन्ही साईडून. ह्याला जास्त वेळ लागत नाही. खोबरं भाजून झालेलं आहे. आता इथे दोन कांदे भाजून घ्यायचे. कांद्यांना थोडं ओव्हर कुक करायचं, आतपर्यंत कांदे भाजत नाहीत. मी त्याला तीन चिरा लावून घेतले आहेत. सेम ह्या पद्धतीनं करायचं. कांदे असे खोबरं कांदे भाजून घेतल्यानंतर एक वेगळीच टेस्ट येते मसाल्याला आणि रशालाही एक वेगळाच तवंग येतो. डेली मसाला जो आपण करतो बिना असा भाजता तर त्याच्यामध्ये एक काळपट तवंग येत नाही, एकदम असा रेड कलरचाच लाल तवंग येतो. पण ह्याचा एकदम असा डार्क चॉकलेटी कलरमध्ये तवंग येतो. त्याच्यासाठी आपण ही प्रोसेस फॉलो करतो. आणि जर तुमच्याकडे चूल असेल तर चुलीमध्येच भाजून घ्या, ते तर सगळ्यात बेस्ट आणि शरीरालाही खूप छान. चुलीत टाकून द्यायचं निकाऱ्यांवरती. हे असंच भाजून घ्यायचं व्यवस्थित. पहा इथे कांदे भाजून झाले आहे. आता इथे टोमॅटो भाजून घ्यायचा आणि इथं हाय फ्लेम करायची. टोमॅटो फक्त त्याच्यावरची साल काढेपर्यंतच भाजायचा असतो. पटपट त्याच्यावरची साल निघून जाते. पहा ही साल काढून घ्यायची टोमॅटोची वरची. टोमॅटो एका मिनिटात भाजतो. पहा ॲटोमॅटिकली जी साल निघत आहे. इथे टोमॅटोही आपला भाजून झालेला आहे. आता पहा कडे तापले आहे आणि आता ह्याच्यामध्ये आपण घालून घ्यायचं आहे तेल. आता तेल तापलं आहे, ह्याच्यामध्ये आपण घालून घ्यायचे जिरे, ही तमालपत्री आणि इथे मी दोन चक्री फूल घालते. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जो आपण मगाशी मसाला वाटून घेतला होता, बघितला होता भाजलेला, तो आता वाटून घेतला आहे इथे. आता तो घालून घ्यायचा.
आता हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. तेलाची फ्लेम, गॅसची फ्लेम थोडी कमी ठेवायची. तेल तापलं आहे. पहा, आपण भाजून घेतल्यामुळे इथे जास्त वेळ लागला नाही आपल्याला भाजायला. मसाल्याने तेल सोडलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जे खडे मसाले भाजून घेतले होते ते बारीक करून घेतले आहेत. इथे तीळ, खसखस आणि जे खडे मसाले होते ते टाकलं आहे. आता हेही व्यवस्थित लो फ्लेमला मिक्स करून घ्यायचं. आपले मसाले भाजायला खूप वेळ लागणार नाही, आपण पहिलेच भाजून घेतले होते. असंच एक ते दोन मिनिटं ह्याला अजून भाजून घ्यायचं. आता पहा, एक मिनिटानंतर ना दोन्ही मसाल्यांना तेल सुटलं आहे. आता ह्याच्यामध्ये मीठ, हळद आणि आपल्या घरचा लाल तिखट मसाला. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. लो फ्लेमच आहे. आता ह्या मसाल्यांना आणखीन दोन ते तीन मिनटं तेल सुटेस्तोवर भाजून घ्यायचं. पहा, भाजायला लागला आहे मसाला, तेलही सुटत आहे मसाल्याला. आणखीन असंच एक ते दोन मिनटं भाजून घ्यायचं आहे, पण सारखं सारखं हलवत राहा, नाहीतर खाली लागू शकतो मसाला. त्याची आणखीन टेस्ट पुन्हा वेगळी येईल, म्हणून हलवत हलवत भाजा.
पहा आता इथे आपला मसाला झाला आहे भाजून. आता आपण ह्याच्यामध्ये जे मुंडी शिजवून घेतली होती ते आता घालून घ्यायची ह्याच्यामध्ये. आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता इथे तुम्हाला जर असाच घट्ट रस्सा खायचा असेल तर ह्याला फक्त एक ते दोन मिनटं उकळी आणायची. आणखीन जर तुम्हाला इथे पाणी घालायचं असेल तर पाणी इथं गरम करूनच घालायचं. पहा आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आता ह्याला दोन ते तीन मिनटं उकळी काढून घ्यायची हाय फ्लेमला, जास्त नाही, फक्त दोन ते तीन मिनटंच उकळी काढून घ्यायची. पहा मी फ्लेम वाढवली आहे आता इथे. आता पहा इथे आपण कोथिंबीर टाकून घ्यायची आणि जसं मी सांगितल्याप्रमाणे जे आपण खोबरं, टोमॅटो आणि कांदा हे भाजून घेतलं त्याच्याने कशी ही तवंग एकदम अशी डार्क चॉकलेटी येते. आणखीन ते बिना भाजता घेतली तर तो तवंग लाल कलरचा येतो, हा डार्क आहे बघा. पहा आणि इथे आपली मुंडी तयार आहे, गावरान झणझणीत मुंडी. पहा खूप छान शिजली आहे. आणि आता मी गॅस ऑफ करत आहे इथे. पहा आता गॅस बंद केला आहे मी आणि हा तवंग बघा तो डार्क चॉकलेटी कलरचा आलेला आहे. आणि नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.